नमस्कार, कसे आहात सगळे? मी तेजश्री करजवकर माझ्या यूट्यूब ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे वांग्याचं भरीत, नाचणीची भाकरी आणि वाटाणा भात, किंक्रात स्पेशल, सोपी आणि साधी. तर मग आपण त्याची रेसिपी बघूयात. हे आहे नाचणीचं पीठ, आलं लसणाची पी पेस्ट, वाटाणा भातासाठी मिक्स भाजी, वाटाणा, ब बटाटा, गाजर आणि बीन्स. हे आहे शिजवलेलं भात, यामध्ये आहे तेल, मीठ, अख्खा मसाला, कसुरी मेथी, बिर्याणी मसाला, गरम मसाला, धनिया पावडर, लाल तिखट घरचा मसाला आणि हळद, कांदा वाटाणा भातासाठी, कोथिंबीर, त्यानंतर वांग आणि आहे लसूण आणि मिरचीचा खरडा जो आपण वांग्याच्या भरीत करण्यासाठी वापरणार आहोत. तर त्याआधी प्रथम आपण वांग भाजून घेऊया आणि एकीकडे भाकरीसाठी पीठ उकडून घेऊया. आज थापलेली भाकरी न करता उकडलेल्या पिठाची भाकरी कशी करायची ते दाखवणार आहे. वांग्याला आपण तेल लावून घेतलंय आणि सुरीने असं त्याला थोडे टोचे मारून घेतले, हे बघा, जेणेकरून वांग चांगलं भाजलं जाईल. तर आपण वांग भाजूया. एकीकडे आपण भा नाचणीची भाकरी करण्यासाठी पाणी गरम करत ठेवलंय, त्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ टाकूया, थोडं तेल. पाण्याला चांगली उकळ आली आहे. मी दीड वाटी नाचणीचं पीठ घेतलंय, त्यासाठी मी जवळपास तीन वाटी पाणी ठेवलेलं आहे. आता हे उकळ आले तर आपण याच्यामध्ये पीठ टाकून घेऊ. पीठ टाकून घेतलंय, जरा पाण्यात छान मिक्स करून घेऊया. पीठ झालंय त्याच्यात उकडून. आपण हे याच्यावर झाकण ठेवून थोडं वाफवूया. झाकण ठेवलंय आणि ते आपण वांग चांगलं भाजून घेऊया. आता पीठ आपलं हे मळून झालेलं आहे.
वांग छान भाजलंय, आता काढून घेऊया ते. वांग थंड होईपर्यंत आपण वाटाणा भात करायला घेऊया. सर्वप्रथम आधी आपण तेल घेऊया, यामध्ये अख्खे मसाले टाकूया. कांदा कांदा मऊ होईपर्यंत थोडा पसर परतवून घेऊया. मग आलं लसणाची पेस्ट, त्यात हे सगळे मसाले टाकायचे. मसाल्यांचा छान सुगंध येतोय. नंतर मग या सर्व भाज्या याच्यामध्ये टाकायच्या. मी यामध्ये वाटाणा, बीन्स, बटाटे आणि हे घेतलेत गाजर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून त्याच्यात भाज्या टाकू शकता. शिमला मिर्च, फ्लॉवर, जे तुम्हाला जसं आवडतील अशा भाज्या टाकू शकता. नंतर यामध्ये थोडं चवीनुसार मीठ, आपण भातामध्ये सुद्धा मीठ टाकलं आहे त्यामुळे थोडंच मीठ टाकायचं आहे. तुम्हाला जसं चवीनुसार टाकायचं आहे त्यानुसार टाका. आणि पुन्हा परतवून घेऊया आणि थोडा वेळ भाज्या वाफवून ठेवूया. भाजी वाफवून घेतो तोपर्यंत आपण वांग्याच्या साली काढून घेऊया.
वांग्याच्या साली काढून झालेल्या आहेत, देठ पण आपण काढून घेऊया. आता वांग्याचं भरीत करायला घेऊया. त्याआधी आपण वांग घेऊया. यामध्ये आपण आता थोडं मीठ घेणार आहोत. चवीनुसार मीठ घ्यायचं आणि हा खरडा आणि ह्याला छानपैकी असं चुरडायचं एकत्र. काही लोक फोडणी देऊन पण करतात. आता आपण भाकरी करून घेऊया. भाकरी चपाती लाटतो तशीच लाटायची आहे, कारण आपण हे पीठ उकडून घेतलं आहे, त्यामुळे जशी चपाती लाटतो त्याच टाईपमध्ये आपण भाकरी लाटून घेणार आहोत. आपली भाकरी लाटून झाली, आपण तिला शेकून घेऊया. आपली भाकरी भाजून तयार झाली आहे. आता अशाच आपण दुसऱ्या भाकऱ्या पण करून घेऊया. तर आपली अशी आजची भाकरी, वांग्याचं भरीत आणि वाटाणा भात तयार आहे. तुम्हीही घरी नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि केलं तर मला कमेंट करून सांगा की कशी झाली होती तुमची ही डिश. नाचणीची भाकरी, वांग्याचं भरीत आणि वाटाणा भात. तुम्हीही घरी नक्की ट्राय करा. नाचणीची भाकरी, वांग्याचं भरीत आणि वाटाणा भात. आणि कसं झालंय ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तसाच आजचा ब्लॉग कसा वाटला, आजची रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.